वर्ग नववा, विषय इतिहास, पाठ पहिला, इतिहासाची साधने स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश येथे आहे. पर्याय पुणे, नवी दिल्ली, कोलकाता, हैदराबाद. उत्तर पुणे. दोन, दृकश्राव्य साधनामध्ये डॅश या साधनाचा समावेश होतो. वृत्तपत्र, दूरदर्शन, आकाशवाणी, नियतकालिके. उत्तर दूरदर्शन. तीन, भौतिक साधनामध्ये डॅशचा समावेश होत नाही. नाणी, अलंकार, इमारती, म्हणी. उत्तर म्हणी. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. व्यक्ती विशेष. जालकपूर जालकूपर टपाल तिकीट अभ्यासक. कुसुमाग्रज कवी. अण्णाभाऊ साठे लोकशाहीर. अमर शेख चित्रसंग्राहक. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चुकीची जोडी आहे अमर शेख चित्रसंग्राहक, त्या जागी जोडी होईल अमर शेख शाहीर. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. एक, लिखित साधने. उत्तर, वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅझेट, टपाल तिकिटे इत्यादींचा लिखित साधनांमध्ये समावेश होतो. या साधनांच्या सहाय्याने आपल्याला ऐतिहासिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी, सामाजिक चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक परंपरा, समाजाची प्रगती इत्यादींबद्दल संपूर्ण माहिती समजून घेता येते. म्हणूनच इतिहासाच्या साधनामध्ये लिखित साधने ही जास्त महत्त्वाची आहेत. दोन, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. उत्तर, एकोणीसशे त्रेपन्न नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयावरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजेच पी टी आयने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पी टी आयने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे.
प्रश्न तिसरा, कारणे लिहा. एक. टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. उत्तर, भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारांतील वैविध्य, विषयांतील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्ष्यांवर, एखाद्या घटनेच्या रौप्य सुवर्ण अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्ती निमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. अशा प्रकारे टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करत असतो. दोन. आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. उत्तर, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. या साधनांद्वारे चालू घडामोडींचे चित्रीकरण करता येते. सामाजिक, राजकीय, कला, साहित्य, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू, समाजकारण, शैक्षणिक बदल या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपट, बोधपट, नाटिका इत्यादीमुळे इतिहास पुन्हा पुन्हा जिवंतपणे जशाचा तसा अभ्यासता येतो. म्हणूनच आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात.